सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्लास्टिक मुक्त गड किल्ला मोहीम नारायणगडावर राबवली. रयत शिक्षण संस्थेचे अण्णासाहेब आवटे महाविद्यालय, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या कॉलेजमधील ऐतिहासिक विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवजयंतीच्या निमित्ताने प्लास्टिक मुक्त गड किल्ले स्वच्छता मोहीम अंतर्गत नारायणगडाची स्वच्छता करण्यात आली. नारायणगावपासून जवळच असणारा नारायणगडावर असणारा प्लास्टिकचा कचरा एकत्र करून तो नारायणगडाखाली असलेल्या कचराकुंडीमध्ये एकत्रित करण्यात आला. गडावरील पाण्याच्या टाक्यांमध्ये साचलेली माती बाहेर काढण्यासाठी स्थानिक तरुणांना महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मदत केली. महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर गायकवाड NS यांनी गड किल्ल्यांचे महत्त्व आणि संवर्धन यांबद्दल विद्यार्थ्यांना प्रेरित केले. इतिहास विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक श्री पारधी RP यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर श्री उघडे SS, doctor Shri Patil SS यांचे विशेष सहकार्य लाभले. सदर कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापक श्री सरोदे RR यांनी केले. प्लास्टिक मुक्त गडकिल्ला स्वच्छता मोहीम कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांचा भरभरून प्रतिसाद लाभला. स्थानिक लोकांनी कॉलेजचे प्राचार्य, सर्व प्राध्यापक, सर्व विद्यार्थी तसेच महाविद्यालयातील इतिहास विभाग व राष्ट्रीय सेवा योजना यांचे मनपूर्वक आभार मानले. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी किसन भुतांबरे.